नाही विश हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने टर्निंग पॉईंट ठरेल एकंदरीत महिला सक्षमीकरणावरती गेल्या दोन बजेटपासून जो महाराष्ट्र सरकारने जोर दिला आहे महायुतीने जो जोर दिला आहे त्याचं कौतुक करायला हवे एस टीमध्ये पन्नास टक्के सवलतीच्या दरावरती ब प्रवास असेल किंवा महिला बचत गटांना आर्थिक सहाय्य देत असताना पंधरा हजारहून थेट तीस हजाराची वाढ करणं त्यानंतर अशा अनेक योजना आहे पिंक रिक्षा योजना असेल त्याला ऐंशी कोटीची तरतूद करणं आणि आज एकवीस ते साठ वयोगटामधल्या महिलांसाठी जर दर महिन्याला दीड हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे सरकारकडनं थेट त्यांच्या अकाउंटमध्ये मला वाटतं महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने महाराष्ट्राने अतिशय महत्त्वाचं पाऊल असठवलं आहे आणि पुढच्या दृष्टीने महिला ज्याला सक्षम होतील त्याला महाराष्ट्र सक्षम होईल ह्या दृष्टीने आजचा हा बजेट आहे आणलीच आहे ना माझ्यासारखा तरुण ज्याला एक उद्योग सुरू करायला पाहतो स्टार्टअप करायला पाहतो केंद्र सरकारची योजना आहे आज देशामध्ये महाराष्ट्र स्टार्टअपमध्ये अव्वल नंबरला गेलेला आहे महाराष्ट्र एक नंबरमध्ये आहे सर्वात जास्त स्टार्टअप्स हे महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत मला वाटतं याचं कौतुक करावं थोडं कमी आहे आणि मला वाटतं ऑलरेडी आमचे जे भाऊ आहेत तर ऑलरेडी समाजाळणी शिंदेसाहेबांनी न्याय दिलेला आहे हे जे बजेट आहे ते निवडणुका डोळ्यासमोर घेऊन टाकवणार असल्याचं देखील म विरोधकांचं काम आहे टीका करणं आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो परंतु मा मी म्हणून मग अशी उल्लेख केला मागच्या दोन बजेटपासून महाराष्ट्र सक्षमीकरणाच्या दृष्टीने आपण ही पावलं उचललेली आहेत की अचानक एकाच बजेटमध्ये सगळं आपण मोफत दिलं असं नाही आज वीज दर माफ करत असताना किंवा वीज मोफत दिलेली असताना देखील हा देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने आहे पन्नास हजार रुपये जे प्रोत्साहनपर जे शेतकऱ्यांना दिले जात आहेत त्याची देखील सर्वात जास्त अंमलबजावणी जवळपास साडेपाच हजार कोटींचं वाटप झालेलं आहे कर्जमाफी जा जी झाली त्याचं देखील लाखो कोटीचं वाटप हे सरकारने शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्याकडून पैसे ट्रान्सफर केलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं हे फक्त टीका करायचं म्हणून टीका करतायत पण आता विरोधकांकडे कुठलाही आधार राहिलेला नाही अधिवेशन हे सरकार सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे यापुढे राज्यात महायुतीचं सरकार येणार शंभर टक्के येणार योगेश कदम असेल आमदार म्हणून पुन्हा डिसेंबरच्या अधिवेशन नागपूरला दिसेल तसंच महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये दिसतील